आतापर्यंत आपण रिक्षामध्ये बसल्यावरती रिक्षावाल्यांची अरेरावी आणि रिक्षावाल्यांची मुजोरी याला सामोरे गेला असाल, परंतु माझ्या मागे उभी असलेली रिक्षा काही खास आहे. आणि का आहे ही रिक्षा खास, त्याची वैशिष्ट्य काय आहेत, हेच जाणून घेण्यासाठी या रिक्षाची करूया एक खास सैर. चला मग या माझ्याबरोबर.
देखा जाए तो संतोष गायकवाड़ इनकी रिक्शा हमेशा ही अच्छे वजहों के चलते चर्चा का कारण बनती है, क्योंकि इस रिक्शा से सफर करने वाले यात्री काफी कुछ सीख कर जाते हैं।
तर आता आपण आहोत या खास आणि विशिष्ट अशा ऑटो रिक्षामध्ये. या रिक्षामध्ये बसल्यावरतीच समोर आपल्याला एक सोशल लायब्ररी स्थापित केलेली दिसते, ज्याच्या माध्यमातून एक जनजागृती अभियान राबविण्यात येत आहे व या अभियानाअंतर्गत प्रवाशांना रस्ता सुरक्षतेचे नियम व सूचना याबद्दलची माहिती देण्यात येते. मुलगी वाचवा देश वाचवा असा संदेशही या माध्यमातून देण्यात येतोय. एड्स या आजाराविषयी प्रवाशांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे. त्याचबरोबर व्यसनमुक्ती अभियान ही या माध्यमातून राबवण्यात येत आहे आणि त्यांचे दुष्परिणामांची माहितीही या रिक्षामध्ये आपल्याला देण्यात येते. या सर्वांसोबतच मतदान करा, परिवर्तन घडवा व नेत्रदान आणि श्रेष्ठदान असा संदेशही देण्यात येतोय. त्याचबरोबर हुंडाबळी निर्मूलन व भ्रष्टाचार निर्मूलन असे विषयसुद्धा माहिती प्रवाशांना या रिक्षामधून देण्यात येत आहे. त्याचबरोबर अनेक पर्यावरणासंबंधी, वृक्षांसंबंधी माहितीसुद्धा या ऑटोरिक्षाच्या माध्यमातून आपल्याला देण्यात येत आहे आणि त्याचमुळे ही रिक्षा सर्वात खास आणि सर्वात वेगळी ठरत आहे.
निश्चित रूप से सभी ने समाज का घटक होने के नाते इस उपक्रम से बोध लेकर कार्य तत्पर रहना जरूरी है, जिसके चलते समाज का सकारात्मक विकास हो सके। इसी के साथ साथ समाज में जनजागृति का बड़ा कार्य इस माध्यम से किया जा रहा है, जहां इस सोशल लाइब्रेरी को सभी स्तर से नवाजा जा रहा है, जिनमें इस उपक्रम की उत्सुकता भी साफ नजर आ रही है। दौरान रिक्शा में विकसित किए गए सोशल लाइब्रेरी की अनोखी संकल्पना दृष्टि ने संतोष गायकवाड़ इनसे ही जान ली.
तर आता आपल्यासोबत आहेत या विशिष्ट अशा रिक्षाचे मालक समाजसेवक संतोष गायकवाड. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, काय सांगाल, एकूणच कशा प्रकारे रिक्षाच्या माध्यमातून समाजसेवा करण्याचं जे आपलं संकल्पना आहे ती कशा प्रकारे आपल्याला सुचली, काय सांगाल याच्याबद्दल एकूणच?
नमस्कार. ही जी संकल्पना आहे की आपला भारत हा लोकशाही देश आहे आणि या लोकशाही देशामध्ये अनेक प्रकारच्या समस्या आहेत आणि त्याविषयी अभियान राबवलं जातं. जसं मुलगी वाचवा देश वाचवा, एड्सविषयी आहे, व्यसनमुक्तीविषयी आहे, पर्यावरणाविषयी आहे, निरक्षरता साक्षरता याविषयी आपण अभियान राबवलं जातं. मतदान करा परिवर्तन घडवा, हुंडाबळीविषयी आहे, नेत्रदान श्रेष्ठदान आहे, अशा विषयी जे अभियान जे राबवले जातात. तर मी हा एकच विचार केला की जो मागे जो रेप केस झाली दिल्लीमध्ये, त्यावेळेला बहुतेक महिलांनी आणि सगळ्याच भारतातील लोकांनी, पुरुषांनी, यंग तरुण पिढीनं अभियान राबवलं, आंदोलनं केली. परंतु त्याच्यामध्ये अनेक लोकांनी केले, परंतु अशा पद्धतीनं जर आपण सगळेच जर विषय आपण एकाच वेळेला जर हाताळले तर त्याच्या माध्यमातून लवकरात लवकर जनजागृती होईल. आणि म्हणून एक समाजसेवा म्हणून एक आपण प्रवाशांना सेवा देतो, तशीच आपण प्रवाशांना आणखी काही सेवा देऊ शकतो का, हा विचार मनामध्ये आला आणि रिक्षामध्येच सोशल लायब्ररी, मोफत वाचनालय तयार करण्याची विचार माझ्या मनामध्ये आला आणि म्हणून मी ही सोशल लायब्ररी तयार केली.
आज आपण पाहतो जेव्हा आपल्या रिक्षामध्ये इतर प्रवासी बसतात तेव्हा त्यांची प्रतिक्रिया काय असते? जेव्हा ते ही सोशल लायब्ररी बघतात तेव्हा त्यांची प्रतिक्रिया काय असते?
हे सोशल लायब्ररी बघून ते विचारतात, हे काय साहेब आहे? मी सांगतो त्यांना एक जनजागृती अभियान राबवलेलं आहे प्रवाशांसाठी. तर ते खूपच आनंदित होतात, बोलतात खूपच चांगलं आपण काम करत आहात आणि असे काम तुम्ही चांगल्या प्रकारे असं कायमस्वरूपी ठेवा आणि तुमची चांगली प्रगती हो आणि असंच जर अनेक रिक्षांमध्ये जर लावलं तर खूपच चांगलं होईल, असंही ते लोक प्रतिक्रिया देतात आणि तुमचं कार्य खूपच चांगलं आहे असे मला आनंदानं असे पाठ तो पडतात. तर मला खूपच आनंद होतो की अशा लोकांच्या प्रतिक्रिया पाहून.
तुम्हाला मी सांगतो की संतोष गायकवाड हे एक अपंगांना मोफत सेवासुद्धा देतात. अपंगांसाठी मोफत रिक्षाचा प्रवास ते करून देतात आणि यासाठी त्यांना लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्येही त्यांचं नाव नोंदवलेलं गेलं आहे. सर, काय सांगाल एकूणच आताही तशा प्रकारची जी सेवा आहे ती आपण देतात का आणि किती जण आपले रिक्षावाले मित्र या सेवेमध्ये सहभागी झालेले आहेत, काय सांगाल?
लिम्का बुक झालं, मला खूपच आनंद आहे आणि माझ्या महाराष्ट्राची शान वाढवली त्याबद्दल मला खूपच अभिमान आहे. आणि हे जे माझं कार्य आहे अपंगांसाठी मोफत सेवेचं, ही मी कायमस्वरूपीच जोपर्यंत मी रिक्षा लाईनमध्ये आहे तोपर्यंत मी हे कार्य चालूच ठेवणार आहे. आणि आतापर्यंत माझ्याबरोबर काही माझे सहकारी मित्र 60 रिक्षावाले माझ्याबरोबर एकत्रित कार्य करत आहेत आणि त्यांनीसुद्धा एक सामाजिक कार्य करण्याचा विडा माझ्याबरोबर उचललेला आहे. आणि मलाही या समाजसेवेची फारच गोडी आहे, आवड आहे. संतांनी सांगितलेलं आहे की जगाच्या कल्याणा देह कष्ट व्हावा, कारणी लावावा सत्यासाठी. आणि आम्हीही तोच प्रयत्न करत आहे. मरावे परी कीर्तिरूपे उरावी, अशा पद्धतीचं जे संतांचं, साधू संतांचं जे विचार आहेत आणि ते विचार आम्ही पुढं आणि ह्या गोष्टी आम्ही पुढं चालवण्याचा प्रयत्न करत आहेत, अंमलात आणण्याचा प्रयत्न करत आहेत. जनजागृती ही मनात विचार करून चालत नाही, तर त्याची कृती, त्याची अंमलबजावणी केली तरच या देशामध्ये जनजागृती होऊ शकते, देशाचा कायापालट होऊ शकतो, देशामध्ये परिवर्तन होऊ शकतं, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
सर, अपंग सेवेप्रमाणेच आता जी जनजागृतीचं मोहीम आपण राबवली जात आहे आपल्या रिक्षाच्या माध्यमातून, तर अशा प्रकारे जे अपंग सेवेमध्ये आपले सहकारी सामील झालेले आहेत, तशा प्रकारे या जनजागृती मोहिमेमध्ये सुद्धा आपले सहकारी सामील व्हावे यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात का, किंवा आपले पुढची संकल्पना काय आहे, पुढे आपल्या कशा प्रकारे आपल्याला समाजसेवा करायची आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अनेक हे जे लायब्ररी मी ओपन केलेले आहे ते हे स्वतःच्या स्वखर्चाने मी तयार केलेले आहे आणि ह्याला खर्चिक बाजू आहे, परंतु अनेक रिक्षावाल्यांची काही आर्थिक परिस्थिती कमजोर असल्यामुळं ते काही करू शकणार नाहीत, परंतु त्यांना जर आर्थिक सहाय्य जर मिळालं तर ते नक्कीच करतील. शिवाय माझा इथून पुढचा असा प्रोग्राम आहे की महानगरपालिका त्यांचे काही आरोग्य विभागाचे टेम्पलेट असतील, शासनाचे काही समाजहिताचे काही टेम्पलेट असतील, जनजागृतीचे काय असतील, सामाजिक न्याय विभाग असेल आणि त्या त्या विभागाचे शासनाच्या शिवाय महानगरपालिकेच्या अनेक विभाग आहेत, त्या विभागाची जाहिरात मी मोफत करणार आहे. तेव्हा मला असं वाटतं की त्यांनीसुद्धा मला ते टेम्पलेट जर दिलेत या ठिकाणी ठेवायला, तर मी या देशाचं, समाजाचं खरोखरच या ठिकाणी जनजागृती होऊ शकते आणि आपल्या देशाची प्रगती होण्याला खूपच हे कारणीभूत होऊ शकतं, कायापालट होऊ शकतो, परिवर्तन या देशामध्ये चांगल्या पद्धतीनं हे जर असे सोशल लायब्ररी ओपन केल्यानं होऊ शकेल आणि तरुण पिढीला या गोष्टीचं माहिती मिळेल आणि नेहमी त्यांच्या निदर्शन असल्यामुळं एक सामाजिक एक प्रकारे त्यांच्यामध्ये मनामध्ये चांगले विचार निर्माण होतील, हेच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
तर हे होते समाजसेवक संतोष गायकवाड, ज्यांनी आपला स्वतःचा व्यवसाय करता करता कशा प्रकारे देशसेवा आणि समाजसेवा करता येईल याचं एक उत्तम उदाहरण आपल्यासमोर ठेवलेलं आहे. त्यांच्या या समाजकार्याला दृष्टीचा सलाम. कॅमेरामॅन श्रीवरीसह सिद्धेश म्हात्रे, दृष्टी, नवी मुंबई.